जागतिक दृष्टी दिनानिमित्त अलिबागमध्ये नेत्रदान जनजागृती रॅली.
जागतिक दृष्टी दिनानिमित्त नेत्रविशारद डॉक्टर आर ए भालचंद्र यांच्या स्मृती प्रित्यर्थ दृष्टीदान दिन साजरा करण्यात येतो. समाज जागृतीने दृष्टीदान चळवळीला प्रोत्साहन दिले जाते. मृत्यूनंतर नेत्रदान करण्याची प्रक्रिया सुलभ आहे. नेत्रदानाचा संकल्प करा, मृत्युंजय बना, आपल्या डोळ्यांनी एखाद्या जगाचे सौंदर्य बघू द्या, अशी जनजागृती यावेळी करण्यात आली.
नेत्रदान सर्वश्रेष्ठ दान असल्याचे नारे देत नेत्रदान जनजागृती आणि प्रबोधन करण्यासाठी अलिबाग शहरातून रॅली काढण्यात आली. या रॅलीत अलिबाग लायन्स क्लब अंतर्गत अलिबाग डायमंड, अलिबाग नागाव, अलिबाग श्रीबाग, अलिबाग मांडवा लायन्सचे पदाधिकारी, माणुसकी प्रतिष्ठान, जिल्हा सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी आदींसह बहुसंख्य आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.